नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव आजच्या तारखेचा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस आवक ही कमी होत चाललेली आहे. परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजच्या तारखेला आवक कमी झालेली आहे. फक्त दोनशे गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेला आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती समितीमध्ये जे काही पुन्हा फुरसुंगी कांदा आहे, काही वक्कल एकोणतीस ते बत्तीस रुपयापर्यंत दरम्यान गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सत्तावीस पासून ते एकोणतीसच्या दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि मीडियम कांदा जो आहे ते पंचवीस पासून ते सत्तावीस रुपये दरम्यान आहे. आणि जो मीडियम आणि गोल्टा गोल्टीला आज सोलापूर मार्केटमध्ये चांगली मागणी आहे. आणि जे काही लाल कांदा आहे काही वक्कल सत्तावीस रुपये पण गेलेला आहे. सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता चोवीस पासून ते पंचवीस रुपयाच्या मध्ये आज सोलापूर मार्केटमध्ये लाल कांद्याला आज बाजारभाव भेटलेला आहे. आणि मीडियम कांदा जो आहे लाल कांदा तो दोन हजार ते बावीसशे रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि गोल्टा गोल्टीला सुद्धा आज मा-, सोलापूर मार्केटमध्ये चांगलीच मागणी पाहायला भेटलेली आहे. आणि जो हरण्या गरवा आहे तो बत्तीस ते चौतीसच्या दरम्यान आज विकला गेलेला आहे एक नंबर. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हरण्या गरवाचं कांदा बियाणे पाहिजे असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे तुम्हाला. आणि काय समस्या असेल तर कॉल करा. फक्त सुरुवातीला तुम्ही कॉ-, व्हॉट्सअपवरती तुमचे काय प्रश्न असतील, जे काही शेतकरी मला कॉन्टॅक्ट करणार असेल तर तुमचे काही क्वेश्चन असतील तर व्हॉट्सअप करा मला, जेणेकरून तुमचे जे काही क्वेश्चन असेल मी व्हॉट्सअपद्वारे रिप्लाय देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.